Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सालाबाद प्रमाणे याही वर्षी सोलापूरकृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त हमाल तोलार स्त्री हमाल कामगार माथाडी कामगार यांच्या वतीने प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भीमराव सीताफळे, दत्ता मुरुमकर, नागनाथ खंडागळे, गफार चांदा, सिद्धाराम हिप्परगी, राजू काळगी, सातू कोळी, महेंद्र चंदनशिवे, शिवलिंग शिवपुरे, उत्सव अध्यक्ष अमित गायकवाड, उपाध्यक्ष नागा खरात, खजिनदार विशाल साबळे, सेक्रेटरी श्रावण कांबळे, उत्तम गोरसे, पिनू करपे, रणजित शिंदे पाटील, श्यामलिंग शिवपुरे, किरण मस्के, सुरेश पारशेट्टी, शंकर मुंजे, भीमा कोळी आदी माथाडी कामगार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेर मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बोलो भीम भगवान की बोलो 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 भीम भगवान की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.